हे बाबा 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 आई माऊलीचा उदो उदो. देवीचं दर्शन तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये घेऊ शकता.
उमेदवार उभे आहेत इलेक्शनला, आमची निशाणी निशाणी बोलू शकत नाही, निशाणी.
काय? पोरीनो लक्ष.
बाबा दिवा आणलाय काय?
मच्छी काय?
पापलेट आहे, वाव आहे, सुरमई.
140 का 145 पायऱ्यात.
नाही तरस करून तो फायदा आहे आपला.
त्यात नाही ते घाम फुटला.
हे कोण काय करेल म्हणेल त्याचा पत्त्याच नाही. याचा बघ काय चालले इकडे, याचा काय चाललं इकडे, यांनी गोला बनवायला घेतले. हे याला ठेवतं का कामाला? हाफ बिर्याणी, दोन मटन सुका, हाफ क्वार्टर पार्सल. आमचा पहिला स्टार्टर आलेला आहे. हा <laughs> अरे यो तो कोंबड्या पकडता कोंबड्या. यांचा बघा काय चालले. हे बा फेकला बाबा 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 बाबा. चुलीवरचं जेवण, गावरान कोंबडा चुलीवरचा. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, मागे आपला ब्लॉग चालू आहे, नक्की जाऊन बघा, आताच पडलाय. आणि आता वाजले सकाळचे 10:45 आणि मी चाललेलो आहे, जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलंच असाल, आम्ही चाललो अलिबागला. आणि आता घरातून निघतोय आणि बघतोय दीपेशची वाट. आज मी लवकर निघलोय, जसं की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो. सो आता ते आल्यानंतर आपण जाऊया, चला. सो मंडळी, मी आज आलेलो आहे आणि आज हे लोक लेट आलेले आहेत. भरा पटापट सामान झाला आणि आवरा पिशव्या भरायच्यात. आवरा काय घेतले देव जाणे बाबा डिमार्टच्या. हा चुकी पाणी.
मग नाश्ता केला पाणी.
हा सो मंडळी, आता भेटूया सामान पॅक करून. चला. ए डोडो कुठं आला या? रोहन कुठं आला?
भाऊ मच्छी घेता का?
काय
मच्छी काय?
पापलेट आहे, वाव आहे, सुरमई आहे, कोलबी आहे.
पापलेट कसं?
कसं?
वाटा?
200 रुपये वाटा.
छायला आवरा तू घरदारी का लावतील वापसला पप्पा, घरदारी का लावेल?
200 आलं, स्वस्त आहे. 200 रुपये वाटा, मग कापायला पाहिजे ना आवऱ्याला.
म्हणून तर विकायला आणले ना मी.
पुरा वाटत कुठल्या बिटल्या आणल्या जमा करून कप बी कावला आणल्या काय पापलेच्या जागी. तो मंडळी, आता आमची दुसरी गाडी भेटायला पक्का रागावले आणि ते कळले तुम्हाला.
काय बोलशील, या टायमाला कधी जायचं यार.
म्हणजे 8ला निघायचं होतं, काय पद्धत आहे का, टाइम आहे का निघायचा? बाबा पक्का चालवला मंडळी. 8ला निघायचं होतं ना, 11 9 वाजल्यापासून ते कल्याणमध्ये आहेत, पक्का वैतागल्यान. अशी सगळी मंडळी आहे. अजून एक जण पुढे बसले. हा मंडळी, आता पोचलेलो आहोत आपण पेट्रोल पंपवर आणि आता मी गाडी चालवतो, त्याच्यामुळे मला ब्लॉग काही जास्त शूट करता येत नाही.
कापान भरलं.
आमचे मागचे मंडळी गेले <laughs> वॉशरूमला. सो आता डायरेक्ट आता बघू, जिथे थांबेल तिथेच मला ब्लॉग करता, because गाडी चालवताना मी ब्लॉग जरा कमी करतो. सो भेटूया आता डायरेक्ट पुढे, चला. सो मंडळी, आता आपण बसलो आहोत खरोशीला. जसं की तुम्हाला माहितीच आहे, स्वयंभू केळंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार बऱ्याचशा लोकांना माहिती आहे. जत्रा खूप सुंदर होते नवरात्रात सुद्धा. आणि ते काय रॅली आहे का तुमची, का प्रचाराला आल्या काय तुम्ही?
प्रचार प्रचार.
हा
अरे आमचे उमेदवार उभे आहेत इलेक्शनला, आमची निशाणी निशाणी बोलू शकत
काय?
पोरीनो लक्ष.
नाही, निशाणी.
<laughs> हे डाला जाएगा. वहिनी, हे तर लगेच झाले मंडळी. वहिनी बघा.
मांजीसाठी यार, मांजीसाठी.
जपून ठेवा त्याला आमच्या.
सो असं सगळं आम्ही चाललेलो आहोत. आणि माझी खूप इच्छा होती मंडळी यायची केळंबा देवीला. बरेचसे येतात लोक.
आम्ही आपण नवरात्रीला येणार होतो पण काहीतरी कॅन्सल झाला ना.
आज आलोय. नवरात्रीला येणार होतो, आमचा कॅन्सल झाला, पण आज देवीने स्वतः आम्हाला बोलवलेलं आहे. सो भेटूया आता आपण दर्शन घेतो. वाटलं मंडळी डायरेक्ट आहे काय? इकडं बऱ्याच पायऱ्या आहेत हे बघा, बऱ्याच पायऱ्या आहेत.
चल बघू नॉनस्टॉप कोण जातं धावत. हा, चल चल.
जाऊ शकता तुम्ही, जा.
काहीतरी आताच यायला लागला.
किती पायऱ्या आहेत बोला कार्तिक दा?
140 का 145 अशी काहीतरी.
140 का 145 पायऱ्या आहेत. सो आता भेटूया पुढे, चला. सो मंडळी खरंच 140-45 पायऱ्या आहेत तिकडे. थोडंसं दम लागतोच, बट ऑब्विसली आपण एवढा काही हेल्दी नाही त्याच्यामुळे. आणि असं काहीसं मंदिर आहे, तुम्हाला तर देवीचं असा काहीसा आलो आपण आणि असा काहीसा आहे. तुम्हाला तर देवीचं दर्शन करवतो मी.
पगार म्हणजे केलंबा देवीला होता, पगार पण नाही देत करतो मी.
काय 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 सांगता मोहित?
हा.
सगळं देवाने बरोबर ते
वरती वरती देवी डोंगरावर मग तो तरस नाही, तरस करून तो मग फायदा आहे आपला.
देव नाही, कुठली पण देवी बघ तू, कुठली पण देवी बघ, डोंगरावरच भेटेल. कुठली पण देवी असो ती
त्यात नाही काय घाम फुटला आता दम पण लागले.
मग नाही, बरोबर आहे.
आहे, ताराच घेऊन काय आहे फायदा आहे.
कष्ट, हा हा, बरोबर आहे.
देवी पण परीक्षा घेता का बाबा एवढा चढून येतं का तू?
एवढा करून द्यायला मी पावन हो तर पावतंय पण.
काय तुझी मागणी काय?
माझी काही नाही, देवीला बोलू चांगला देव बघतो मला बस, बाकी काही नाही.
मन भाई नाही, मन भाई आला असतं ते पावतंय.
हा हा.
मन भाई आला असतं पावतंय हो.
केलंबा देवीचा भरपूर ऐकून आहे मी, तिचा महिमा सांगायची गरज नाही आहे बऱ्याचशा लोकांना.
हा, लय भारी.
आज तुम्हाला देवीचं दर्शन देतो. हे असं काहीसं केळंबा देवीचं दर्शन तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये घेऊ शकता. असं काहीसं केळंबा देवीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि इकडं पूर्ण ॲटमॉस्फिअर आहे. मंडळी आमची थकली काय लगेच थकला?
थकली नाही. तू थकला, लास्टला दर्शन घाला, आम्ही दर्शन घालतो बसल्या.
मी लास्टला आलो कारण बघत बघत यायला लागतं ना मला, ब्लॉगमध्ये दाखवत दाखवत यायला लागतं ना.
आम्ही का डोळे बंद करून आलो का मग? हे बघ, एवढ्या 11 ते 10 जण आहात, त्याच्यामध्ये सगळ्यांना जेवण आहे तो कार्तिक भाऊ.
हा, नाही नाही, माझे सर.
त्यांचे प्रॉपर डाएट असतो दुपारी संध्याकाळी.
काय
डाएटला काय खायचं सांग जेवण? नाईटला काय तर चणा शेंगदाणे खातो, चणा आणि ते उकडले.
नाही.
यो यो ना योगेश ना. इकडे खोणीची सुद्धा आपली मंडळी आलेली आहे. लय दुरून दुरून, लय दुरून दुरून मंडळी येते आपल्या इकडे दर्शनाला केलंबा देवीच्या. काय सांगतो कार्तिक? आले आल्या त्या पण आल्या. शर्ती ना? अरे काय शर्ती ना जाताना लय शर्ती शर्तीला वर झालं मंडळी. सो मंडळी तुम्ही स्वेट बघू शकता.
बरं हो ना त्याला.
आणि आम्ही वरतून दर्शन घेतलंय, कमान आहे केलंबा देवीची.
किती का बोलली
आणि इकडे येऊ बघ धंद्याला. यांनी बघा मंडळी, आम्ही इथे सरबत प्यायला, सरबत आला. याचा काय चाललंय? ऐ ऐ रोहन, हीच काय कोण काय करेल मंडळी, त्याचा पत्त्याच नाही. याचा बघ काय चाललंय इकडे, याचा काय चाललंय इकडे. यांनी गोला बनवायला घेतले.
रोहनची दे ना, रोहनचा.
हे याला ठेवतं का कामाला इथं भाऊ? ठेवायला कामाला, नाहीतरी काही काम पण नाही त्याचं इकडे वडोली आटालीन.
रोहनचा दे ना. ए बस रे बाबा, त्याला कवर लागतं बस.
तो बोला धाका गाव नाही का लागला.
दहा एक एक टाकतो नाही बरोबर.
एक एक टेकत. गाणे बंद कर आपला. सो मंडळी, आता आम्ही अलिबाग, आपल्याला इथून किती आहे काका?
अलिबाग तुला 15 किलोमीटर.
15 किलोमीटर ना? म्हणजे अजून 15 किलोमीटर अलिबाग आहे आणि आम्ही थांबलो होतो हॉटेलला, ज्याचं नाव आहे परंपरा रेस्टॉरंट. इकडे पण बघू शकता. हा.
इथं बोला तर गाडी थांबायला लाव, तर मी इथं थांबायला लावतो.
ठीक आहे, चालेल. इकडे पण त्यांचा एम्बियन्स आहे आणि आपली मंडळी इकडे बसलेली आहे. हे मंडळी बघ आपली कशी ते जाव बाई ना.
अन्न कोणता पाहिजे रे?
हो साहेब.
तर पुढचा मुद्दा असा आहे,
थांब ना अय.
साहेब.
मांडली मोरा जास्त.
तर पुढचा मुद्दा असा आहे, आपण चाललो अलिबागला.
हा. मंडळी, मी वरती आहो. हा, भेटूया पुढे, चला.
हे नको, चला इथे उठा.
काय रे बाबा, काय आला?
हो लेडा साहेब.
<laughs>
पंखा पास आहे, म्हणजे पंखा पास आहे.
समजने वाले को इशारा काफी है.
बरं आहेत ना?
अरे मस्त एन्जॉय.
याचे जाल तिथं मलकी भेटत.
तुम्हाला का असं ते एन्जॉय इथं करा.
आम्हाला
सो मंडळी, आता भेटूया आपण काहीतरी खाऊनच.
अरे रायगड आपला आहे.
चला.
त्या बाबांनी काय दिवा आणलाय काय?
काय आणलंय?
बाबांनी दिवा आणलाय काय?
<laughs> एवढं सुंदर अरेंजमेंट केले, सिटिंग अरेंजमेंट, बैठक, याला खुर्ची पाहिजे.
असं वाटतं राजवाड्यात आलोय मी.
हा.
मोठी मोठी इथे मीटिंग चालू आहे.
बोला, काय ऑर्डर आहे?
झोपून झोपून तर आपल्या ते प्लेटी साफ करा ना.
हा, काय ऑर्डर आहे तुमची? बोला. काय पाहिजे सांगा.
हाफ बिर्याणी, दोन मटन सुका, half quarter parcel.
Drinking allowed नाही.
दादा, त्या दिलं ते आणा पटकन, भूक लागली.
No drinking allowed.
थोडं टाइम लागेल, 5 मिनिटं लागेल.
कशाला टाइम लागेल?
हे चला, यांचा हॉटेल बिटेल नाव काहीच.
काय काय पाहिजे, काय सांगा.
आमचा अर्ध मंडळी फोन बोलायला गेले ना तिकडं, एक तिकडे गेले, एक तिकडे हायवे हो गेले.
सोमनाथच्या पप्पाने काय टाइम दिलं का जेवायला? सोमदेव,
आपल्याला व्हेज जेवण आलेलं आहे, तसंच इकडे आपल्या नॉनव्हेजचा हंडी वगैरे पण आलेला आहे.
या बघ, चम्मच बघ, ते चम्मच बघ.
<laughs> सो मंडळी, आपण हॉटेलमध्ये जे आलो परंपरा, इकडे आम्हाला काकूंनी स्पेशल डिस्काउंट दिलाय. Thank you काकू त्याबद्दल. काकू असू द्या, ताई घ्या ताई. आणि त्यांच्याकडे स्पेशलिस्ट आहे मंडळी पापलेट, सुरमई, कोलबी. तर तुम्ही आल्यानंतर नक्की अलिबागच्या रस्त्यात आपण वडखल सोडला ना तर थोडा पुढे आला का नक्की इथं डिस्काउंट तुम्हाला मिळून जाईल आणि मस्त असतो इकडचं सर्व. सो नक्की विजिट करा. सो मंडळी, फायनली आम्ही खूप म्हणजे आम्ही ऍक्च्युली दुसऱ्याकडे जाणार होतो अलिबागला, तिकडे आमचा काही झाला नाहीये.
हाच ना, इकडे बघा.
सर आम्ही आता आलोय मुरुड जंजिराला. म्हणजे मुरुड जंजिरा इथून किती आहे भाऊ?
तुझा काय आहे?
1.5 किलोमीटर राईट साईड आणि लेफ्ट साईडला 1.5 किलोमीटरला जंजिरा फोर्ट आहे.
1.5 किलोमीटर ना? अच्छा, सो अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि हा ते कोण आहे? ते दीपेश, दीपेश आधार कार्ड.
हे दीपेश बघा.
आणि मंडळी, भाऊ एवढे भारी आहेत नाही. भाऊ, नाव काय तुमचं?
शुभम बागडे.
खरंच म्हणजे मी ब्लॉगमध्ये दाखवायला चांगला नाही दाखवते त्यांना, ऍक्च्युली मध्ये त्यांचा स्वभाव खूप भारी आहे आणि आपला कोळी आगरीच आहे ते पण, आणि आपल्याला फुल सपोर्ट केला त्यांनी.
काय बोलता?
आणि आपल्याला डायरेक्ट मी प्रमोशन करतोय आपल्या फार्म हाऊसचं म्हणून 50% दिलाय. आणि तुम्ही सुद्धा आले ना तर मी माझ्याकडे म्हणतो भाऊ, माझी पब्लिक आल्यावर किती पर्सेंट डिस्काउंट मिळेल? 10% मिळेल?
जनरली 10% असतो, पण तुमच्यासाठी 15%.
15% तुम्हाला मिळून जाईल. अजून काय हवंय? आणि ते पण मुरुड जंजिरासारख्या ठिकाणी.
ते दाखवून दे ना.
आणि तुम्हाला नाही नाही सकाळी पूर्ण फार्म हाऊसची जर्नी मी तुम्हाला सकाळी देतो, कारण फार्म हाऊस आता दाखवू शकतो, आता ब्लॉगमध्ये थोडाफार दिसेलच बाहेरचा, पण कसं रात्रीपेक्षा दिवसा अजून भारी वाटेल. सो उद्या तुम्हाला फार्म हाऊसची जर्नी दाखवतो. आता because आम्ही खूप टायर्ड फील करतोय, आता हे थोडंसं पेपर वर्क करतो आणि भेटूया आता डायरेक्ट फ्रेश होऊन. चला. सो मंडळी, आता आम्ही आलेलो आहे, डोडो आलेला आहे आपला बाईक घेऊन, बुलेट मस्तपैकी डोडो भाऊ आपला आलेला आहे. आणि आम्ही सगळं काही आणला मंडळी, म्हणजे मार्केटला गेलता दीपेश वगैरे, सर्व काही आणला, पण मीठच नाही आणला. दाखव डोडो आपला. आम्ही आला मीठ घ्यायला मुरुडला आणि इकडे भाई फिरायची मजाच वेगळी आहे. आणि बाईकवर, कारपेक्षा भाई बाईकवर फिरायला मला तर पहिल्यापासून पटतं. आणि इकडे मुरुडच्या रस्ते मस्त वाटते फिरायला. सो आता भेटूया आपण आपल्या विल्ल्यावरती. चला.
हा.
लागला का?
नाही लागला, मागे मारला मी.
कुठं?
दे परत दे.
आणि हे लोक थोडा चेंज वगैरे केलंय. मला चेंज करायला कंटाळा मंडळी, गाडी चालवून कंटाळलो.
कोणी काढली पण केल्याची पेपर? कोणी काढली केल्याची पेपर? कोणी काढली?
सरांनी काढले ज्यांना खायचं
उद्या शनिवार.
केळ्याचं होतं कार्तिकचा.
उद्या शनिवारवाल्यांना उपासाला ती दिला केल्याची वेफर. कार्तिकचाच आहे ना, कार्तिकनेच काढले. आमचा पहिला स्टार्टर आलेला आहे. आता सगळे मुलंच आहेत, त्याच्यामुळे थोडंसं डिश बिश आम्हाला काही गार्निशिंग सजवता येत नाहीये, पण सुंदर झालेलं आहे तंदुरीमध्ये. आता भेटूया आपण खाऊनच. चला. आणि मंडळी, आमचं सर्व रेडी होतंय तोपर्यंत आम्ही टाइमपास क्रिकेट खेळतोय. हे बघा, कशाला मारतो रे आमच्या बॅट्समनला फिल्डर मारत.
गरज नाही ना पण.
ए, थांब, थांब, थांब.
या हे बॅट टोकणे, बॅट टिकून तिथं. <laughs> हा <laughs> तो पारला कर्माचे फल याला बोलतात. काय प्रोफेशनल खेळाडू आहे, गल्ली पण नाही आई खेळायला. सो मंडळी, असं सगळं आमचं चालू आहे. आणि मला ठेवलं किपर. बाबा या लागला लागला.
ए, काय तिथं लागून आले?
आउट आहे ना.
सो म्हणजे टप्पी कॅच ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे, जे गावाकडचे त्यांना माहिती आहे टप्पी कॅच काय असतं. सो आम्ही टप्पी कॅच खेळतोय. घे घे घे. अरे यो तो कोंबड्या पकडता, कोंबड्या. या काय असतं असा, या काय असतं, कोंबड्या पकडतं, कोंबड्या पकडता कोंबड्या. यांचा बघा काय चाललंय. हे बा फेकला बाबा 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 बाबा.
मला वाटलं असाच करते काय, मला वाटलं ह्यो असाच.
मी वाचलो इथं पुरा खतरनाक.
मंडळी, पटांगरा आणल्यान, रॉकेट बिकेट सोडता कुठं बिट काही खरा नाही यांचा. हे नको र.
ए, रॉकेट घेऊन ये, रॉकेट घेऊन ये. ए काय रॉकेट ते याचे सिट्टीवाले नाही येतात का?
तिकडं सोर रे, तिकडं सोर.
एकदा मिनिट, अजून तो भेटला नाही.
बाबा बाबा.
ए, आला आला, खालती आला.
सो मंडळी, तुम्हाला स्टार्टर दाखवला आणि आता आमचं जेवण चालू आहे. आणि जेवायला मस्त आम्ही बनवलेलं आहे. आणि इकडं आपला महेश भाऊ कुकिंग. महेश, इकडं बघ जरा, तुमच्या चिट्टूवाला मांडे लय बघतान. आणि इकडं आपला योगेश भाऊ, योगेश भाऊ इकडं बघ, हे बनवत आहेत.
ए, मीठ टाका नीट, मीठ टाका त्यांनी.
आणि इकडं आपला अजून तंदुरीचा बाकी आहे.
ये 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 वगैरे वगैरे. दीप्या मोकाट आल्या, काहीच काम नाही.
मोकार इथं घ्यायचा करता मोकार.
हा, काहीच नाही मंडळी. तिथं बसला बोलतो ब्लॉग घेतो, थांब बोलतो, आला धावत धावत. का असा माणूस आहे. सो मंडळी, या दोघांना क्रेडिट द्यायचं होतं, म्हटलं जेवण बनवतात तर. सो आता भेटतो मस्त चुलीवरचं जेवण, गावरान कोंबडा चुलीवरचा. सो मंडळी, दारू बिरू तर आमच्या ग्रुपमध्ये कोणी पित नाही, त्याच्यामुळे आमचा फुल हेल्थचा स्टॉक आहे. इकडे थम्सअप आहे आणि इकडं छोटे थम्सअप, स्प्राईट वगैरे आहे, सर्व काही आहे. हॅप्पी आहे, कोणाला काय प्यायचं ते सर्व काही आहे.
आम्ही लावतोय फटाके. लागला.
लागला नाही नाही. हे बाबा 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 बाबा, तरी सोमनाथ बोलतो वरती जाल का बोलतो. हे अजून वाचव, अजून वाजवता. मी सांगता, मी वाजवता, मला वाजवायचं बोलतो. हा चक्री, अरे काय लावतील ए बाबा, ए याने पटांगण पुरा उलट डुप्लिकेट. ये नको ना माझ्या अंगावर, नको ना. मंडळी काय करतील काय नाही, दाखवली ना. अरे सुटल बिटल जालाल तुम्ही, फार्म हाऊस जालाल, फार्म हाऊसला डबल फार्म हाऊस येणार ना आपल्याला. तो मंडळी सगळेजण पाण्यात उतरलेले आहेत, मी पण उतरणारच आहे. या या मंदिला अर्धे रातीनो.
रातीनो संकटी भाऊ माझे हाकेडा
ऐ माऊलीचा उदो उदो. अयो लेट बा. सो मंडळी, आत्ता वाजल्यात रात्रीच्या 2:30 आणि बऱ्यापैकी सगळेजण गेलेत आत्ता झोपायला. आणि कधीपासून ब्लॉग नव्हता because of sound चालू होता, कॉपीराईट पडतो आणि मी पाण्यात होतो, त्याच्यामुळे मोबाईल भिजेल, त्याच्यामुळे मोबाईल साईडला होता. आणि आता डायरेक्ट ब्लॉग एंड करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, कारण केळंबा देवीचं तुम्हाला दर्शन झालं, तसेच आमची मजा मस्ती बरीचशी झाली. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, पण उद्यासुद्धा ब्लॉग असणार आहे आणि उद्या आपण किल्ला वगैरे बरंचसं काही आहे आपल्या रूलमध्ये. सो आपण उद्याचा ब्लॉग पण बघायला तुम्ही विसरू नका. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच अशाच कुठल्यातरी ब्लॉगमध्ये म्हणण्यापेक्षा आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि सर्वांना गुड नाईट, बाय बाय.